रामदास कदम यांच्या दाव्यांमध्ये तथ्य आहे का? हा ठरवून रचलेला डाव असू शकतो. बाळासाहेब ठाकरे यांचा मृतदेह 2 दिवस मातोश्रीवर ठेवण्यात आला होता. त्यामुळे शरद पवारांना बाळासाहेबांच्या मृत्यूबद्दल असं काय ठाऊक आहे? मंडळी, बाळासाहेब ठाकरे एक असं व्यक्तिमत्व जे प्रत्येकाच्या काळजातला हळवा कोपरा ठरतं, कारण त्यांनी ज्या पद्धतीने महाराष्ट्र सांभाळला तो आता पुन्हा होणे नाही हे प्रत्येकाचंच मत. आज बाळासाहेब हयात नसले किंबहुना त्यांच्या निधनानंतर विधानसभा लोकसभेच्या 3 टर्म झाल्या असल्या तरी आजचं राजकारण त्यांच्या भोवतीच फिरतंय. राजकारणात काही गोष्टी आहेत ज्या वर्षानुवर्ष लोक विसरत नाहीत, पण काही गोष्टी अशा आहेत ज्या काळाच्या ओघात दडपल्या जातात आणि अचानक कुणाच्या एका वक्तव्यामुळे पुन्हा जिवंत होतात. अगदी तसंच काहीसं घडलंय. ज्येष्ठ नेते आणि शिवसेना शिंदे गटाचे नेते रामदास कदम यांनी एक असा दावा केला की बाळासाहेब ठाकरेंच्या मृत्यूबाबतच्या जुन्या जखमा पुन्हा उघडल्या गेल्या. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा मृतदेह 2 दिवस मातोश्रीवर ठेवण्यात आला होता. एवढंच नव्हे तर त्यांच्या मृतदेहाच्या हातांचे ठसे सुद्धा घेतले गेले होते, हे वक्तव्य होतं कदमांचं. आणि हे बोलताच महाराष्ट्राच्या राजकारणात वादळ उठलं. या सगळ्यात त्यांनी घेतलं ते शरद पवारांचं नाव. शरद पवार स्वतः या गोष्टीचे साक्षीदार आहेत असं ते म्हणतात. त्यामुळे शरद पवारांना बाळासाहेबांच्या मृत्यूबद्दल असं काय ठाऊक आहे? रामदास कदम यांनी सांगितल्याप्रमाणे बाळासाहेब ठाकरेंसोबत शेवटच्या क्षणी काय झालं हे सगळं उलगडून सांगणारा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय Tyach Kay Maharashtra. मंडळी, आता बघा, बाळासाहेबांसारख्या मोठ्या नेत्याचा मृत्यू हा महाराष्ट्रासाठी भावनिक धक्का होता. 2012 मध्ये जेव्हा ते गेले तेव्हा संपूर्ण राज्य शोकात बुडालं होतं. 2012च्या दसऱ्याच्या वेळी बाळासाहेब ठाकरे मेळाव्याला आले नाहीत. त्यावेळी त्यांची प्रकृती ठीक नसल्याचं मातोश्रीवरून सांगण्यात आलं होतं आणि त्याच मेळाव्यात बाळासाहेब ठाकरे यांच्या भाषणाची रेकॉर्डेड क्लिप शिवसैनिकांना दाखवण्यात आली होती. त्या पडद्यावर आपल्या नेत्याला शिवसैनिकांनी पाहिलं ते शेवटचं. जुलै 2012 पासून श्वसनाच्या आणि पोटाच्या विकाराने ते त्रस्त होते. जुलै 2012 मध्ये त्यांना श्वास घेण्यास त्रास झाल्यामुळं मुंबईतील लीलावती रुग्णालयात दाखल करण्यात आलं. सुमारे आठवडाभर उपचार घेतल्यानंतर ते घरी परतले होते. रुग्णालयातून मातोश्रीवर परतल्यानंतर त्यांच्या निवासस्थानीच त्यांच्यावर उपचार सुरू ठेवण्यात आले होते. त्यांच्या मातोश्रीमधील खोलीला तात्पुरत्या ICUचं स्वरूप देण्यात आलं होतं. नोव्हेंबर 2012 मध्ये त्यांची प्रकृती पुन्हा गंभीर झाली. 14 नोव्हेंबर 2012च्या रात्री त्यांची तब्येत जास्त बिघडली आणि शेवटचे सुमारे 72 तास प्रसिद्ध फुफ्फुस तज्ज्ञ डॉक्टर जलील पारकर यांच्या नेतृत्वाखालील डॉक्टरांची टीम त्यांच्यावरच मातोश्रीवर उपचार करत होती. त्या 3 दिवसात तब्येतीविषयीची माहिती डॉक्टर पारकर हे मेडिकल बुलेटिन काढून प्रसार माध्यमांना देत होते.
मृत्यूपूर्वीच्या शेवटच्या 3 दिवसांमध्ये म्हणजेच 14 ते 17 नोव्हेंबर दरम्यान त्यांची प्रकृती अत्यंत नाजूक होती. अखेर 17 नोव्हेंबर 2012 रोजी दुपारी 3:33 हृदयक्रिया बंद पडल्यानं त्यांनी शेवटचा श्वास घेतला. पण त्यांच्या निधनाबाबतच्या या नव्या चर्चेमुळं प्रश्नांचा भडीमार झालाय. त्या दिवशी मातोश्रीवर नेमकं काय झालं होतं? मृतदेह 2 दिवस खरंच ठेवण्यात आला होता का? हातांचे ठसे का घेतले गेले? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या घटनेत शरद पवारांचं नाव का घेतलं गेलं? असे सगळे प्रश्न अचानक आता समोर आले. रामदास कदम यांनी आपल्या दसरा मेळाव्यात हे विधान केल्यानंतर माध्यमांमध्ये मोठा गदारोळ झाला. त्यावर त्यांनी स्पष्टीकरण देताना सांगितलं की मी जे बोललोय ते वास्तव आहे. शरद पवार तेव्हा मातोश्रीवर आले होते, पण त्यांनाही वर पाठवलं नाही, कुणालाच वर जाऊ दिलं नाही. तेव्हा पवार म्हणाले होते, अरे मिलिंद, उद्धव मृतदेहाला का त्रास देतोय? मी तेव्हा स्वतः तिथेच होतो, मला आठवतं. आता बघा, शरद पवारांसारख्या ज्येष्ठ नेत्याचं नाव जेव्हा अशा प्रकरणात घेतलं जातं तेव्हा चर्चेचा भडका उडणं साहजिक आहे. याचवेळी कदमांनी उद्धव ठाकरेंवरही थेट आरोपांचा भडीमार केला. ते म्हणाले, उद्धव ठाकरे दिसतात तसे नाहीत, ते कपटी आहेत. त्यांनी 2 दिवस बाळासाहेबांच्या मृतदेहाचा छळ केला. मी हे जबाबदारीने सांगतोय. माझी आणि उद्धव यांची नार्को टेस्ट झाली तर दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल. एवढंच नव्हे तर त्यांनी इशाराही दिला की माझ्याकडे अजून खूप माहिती आहे, पण वेळ आली तरच बोलेन, कारण मी तोंड उघडलं तर मातोश्री हादरेल. आता अशा शब्दांनंतर वातावरण गडद होणं साहजिक आहे. या सगळ्या प्रकरणाला आणखी वजन दिलं ते म्हणजे राज्याचे सामाजिक न्यायमंत्री sanjay shirsath यांनी. त्यांनीही पुढे येऊन कदमांच्या विधानाला दुजोरा दिला. ते म्हणाले, मी देखील त्या 2 दिवसात मातोश्रीवर होतो. खरं तर बाळासाहेबांचं सरण सुद्धा तयार झालं होतं. विनायक राऊत त्यात प्रमुख होते. पोलीस आयुक्तांनी विचारलं होतं काय झाले ते, पण खरं सांगितलं गेलं नाही. शिवाजी पार्कवर जी तयारी सुरू होती ती थांबवली गेली. म्हणजेच केवळ कदम एकटे बोलत नव्हते, तर त्या दिवसाचे इतर साक्षीदार देखील हाच दावा करतायत. आता प्रश्न उभा राहतो, मग डॉक्टर काय सांगतात? खरं म्हणजे बाळासाहेब ठाकरे यांच्या निधनाची अधिकृत घोषणा केली होती नामांकित फुफ्फुस तज्ज्ञ डॉक्टर जलील पारकर यांनी. ते बाळासाहेबांचे शेवटच्या काही वर्षांपासून उपचार करणारे डॉक्टर होते. त्यांनी 17 नोव्हेंबर 2012 रोजी दुपारी 3:33 बाळासाहेबांचं निधन झालं असं सांगितलं. संध्याकाळी 5 वाजता पत्रकार परिषद घेऊन त्यांनी माध्यमांसमोर मृत्यूची पुष्टी केली. हीच अधिकृत नोंद आहे. पण दुसरीकडे कदमांचा दावा आहे की डॉ. पारकर यांनी त्यांना आधीच सांगितलं होतं की मृत्यू 2 दिवसांपूर्वीच झाला होता. आता इथंच मोठा गोंधळ निर्माण होतो. म्हणजे कोणीतरी खोटं बोलतंय आणि तो खोटं बोलणारा डॉक्टर आहे की राजकारणी, हा प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे. या सगळ्या चर्चेत आणखी एक मुद्दा सतत पुढे येतो, मृतदेहाचे हाताचे ठसे का घेतले गेले?
सामान्य माणसाच्या दृष्टीने हे ऐकूनच धक्का बसतो. मृतदेहाचे ठसे घेऊन काय करायचं होतं? त्याचा उपयोग कशासाठी केला जाणार होता? हा प्रश्न आजही रहस्यमय आहे. कदम म्हणतात की मी स्वतः उद्धव ठाकरेंना विचारलं तेव्हा त्यांनी उत्तर दिलं की ठसे घेतले गेलेत, पण त्यांचा उपयोग कशासाठी केला हे मात्र कधी स्पष्ट झालं नाही. आता सगळं राजकारणाकडे वळतं, कारण बाळासाहेबांचं नाव म्हणजे अजूनही महाराष्ट्रात प्रचंड प्रभाव. त्यामुळं त्यांच्या मृत्यूभोवतीचं हे गूढ मुद्दाम काढलं जात आहे का? शिंदे गटानं दसरा मेळाव्यातून हे उचलून धरलं तर स्पष्ट आहे की यामागे राजकीय हेतू आहे. स्वतःला खरा वारसदार दाखवणं आणि उद्धव ठाकरेंची प्रतिमा डागाळणं हा प्रयत्न स्पष्ट दिसतो. पण उलट बाजूने पाहिलं तर उद्धव ठाकरेंवर एवढे गंभीर आरोप होत असताना त्यांनी अजूनही ठोस उत्तर दिलेलं नाही. बाळासाहेब ठाकरे यांच्या निधनाला आता दशक उलटलंय, पण आजही त्यांच्या मृत्यूभोवती एवढी गूढता आहे की त्यावर चर्चा संपतच नाही. एकीकडे डॉक्टरांनी दिलेली अधिकृत माहिती आहे, तर दुसरीकडे रामदास कदम आणि त्यांना साथ देणारे नेते आहेत. मग प्रश्न असा आहे की सत्य काय आहे? खरंच मृतदेह 2 दिवस मातोश्रीवर ठेवण्यात आला होता का? खरंच शरद पवारांनी असं काही म्हटलं होतं का? आणि सर्वात मोठं, मृत्यूची घोषणा 2 दिवस उशिरा का झाली? ही उत्तरं अद्याप धुक्यात आहेत. पण इतकं नक्की आहे की बाळासाहेबांचा मृत्यू हा फक्त एक कौटुंबिक किंवा वैद्यकीय घटना नव्हती, ती आजही महाराष्ट्राच्या राजकारणातील एक मोठी गूढकथा आहे. आणि म्हणूनच रामदास कदम किंवा sanjay shirsath यांच्या एका वक्तव्यामुळं पुन्हा एकदा मातोश्रीवरच्या त्या दिवसांची पडद्यामागची कहाणी बाहेर येते आणि राजकारण हादरून जातं. तुम्हाला काय वाटतं, रामदास कदम यांच्या दाव्यांमध्ये तथ्य आहे का, की आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हा ठरवून रचलेला डाव असू शकतो? कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. Tyach Kay Maharashtra.